जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरला गॅलक्सी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचे गुरु असणारे शिवाजी महाराज नारायणगड या ठिकाणी मराठ्यांचा दसरा मेळावा या ठिकाणी घेणार आहेत. त्यामुळं तळागाळातल्या गावगाड्यातल्या सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती आहे, सर्व गरज मरा गरजवंत मराठ्यांना विनंती आहे की मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या दसरा मेळाव्याला म्हणजेच बारा ऑक्टोबरला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचे. ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी चौदा ऑक्टोबरला आपण करोडोच्या संख्येने एकत्र आलो होतो, अगदी त्याच पद्धती त्याच पद्धतीनं येणाऱ्या बारा ऑक्टोबरला सुद्धा आपण पूर्ण मराठा बांधवांनी ताकदीनं पूर्ण ताकदीनं आपण सर्वांनी नारायणगड या ठिकाणी यायचं आहे, ही आपल्या सगळ्यांना नम्र विनंती. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मराठ्यांना नियोजनाची आता शिकवण्याची गरज नाही आहे. आपल्या सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे, गावागावामध्ये शहरा शहरामध्ये या ठिकाणी कशा पद्धतीने नियोजन करायचं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मी खास करून गावगाड्यातल्या मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती करेल की जसं आपण चौदा ऑक्टोबरला आंतरवाटीला आंतरवाली सराटीला जाण्यासाठी नियोजन लावलं होतं, अगदी त्याच पद्धतीचं नियोजन किंवा आपण ऑलरेडी नियोजन केलेलं आहे त्याच पद्धतीनं वाहनाचं नियोजन असेल, खाण्यापिण्याचं नियोजन असेल, त्याच पद्धतीचं नियोजन आपल्या सर्वांना करायचं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपलं नियोजन या ठिकाणी चोख झालं पाहिजे. जसं आंतरवाली सराटीमध्ये आपल्याला तर काही अडचणी आल्याच नव्हत्या, परंतु ज्या काही आपल्याला समस्या आल्या होत्या त्या समस्येवरती या ठिकाणी आपल्याला मात करून येणाऱ्या बारा ऑक्टोबरला आपल्याला करोडोच्या संख्येनं सर्व मराठा बांधवांनी मराठ्यांचा दसरा मेळावा या ठिकाणी आपल्याला संपन्न करायचा आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आजपासून या ठिकाणी आपण सर्वांनी नियोजनाला लागायचंय. प्रत्येक गावामध्ये जे मराठा सेवक आहेत त्या मराठा सेवकाला मी या ठिकाणी खास करून विनंती करेन, आपल्या गावाची जबाबदारी या ठिकाणी आपण घ्यायची. स्वतः आपल्या गावातले जे काही दहा दहा वीस मराठा सेवक आहे गावानुसार, म्हणजे मोठं गाव असेल तर वीस पंचवीस स्वयंसेवक आहेत, छोटं गाव असेल तर दहा स्वयं मराठा सेवक आहेत. त्या मराठा सेवकांना या ठिकाणी विनंती आहे, सगळ्यात पहिल्यांदा गाव पातळीवरती आपल्या गावाची या ठिकाणी बैठक घ्या, वाहनाची व्यवस्था करा, खाण्यापिण्याचं नियोजन लावा आणि आपण सर्वांनी आपण जास्तीत जास्त संख्येनं कसे या ठिकाणी बाहेर पडू यासाठी आपण सोशल साईटच्या माध्यमातून या ठिकाणी जनजागृती करूयात, गावागावामध्ये बैठका घेऊयात. तालुक्यावरती काम करणाऱ्या सर्व माझ्या मराठा भावांना विनंती आहे की आपण सुद्धा गाव पातळीवरती बैठकांचं आयोजन कसं करता येईल यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी खास करून प्रयत्न करावेत. आणि खर्चाच्या बाबतीत तर ऑलरेडी सांगितलंय की जे बीड जिल्ह्यामध्ये असणारे मराठा बांधव आहेत किंवा नारायणगडची जी कमिटी आहे ती कमिटी स्वतःहून या ठिकाणी सर्व खर्च, पैशाचा जो खर्च आहे, जबाबदारी आहे ते स्वतःहून या ठिकाणी उचलतायत आणि त्यांनी स्वतःहून आवाहन करून सांगितलंय की बीड जिल्हा सोडून कोणत्याही मराठा बांधवांनी तिथं देणगी देण्यासाठी प्रयत्न करू नये, कोणाच्याही मोबाईलवरती किंवा स्कॅनरवरती पैसे पाठवू नये, असं आव्हान त्यांनी आपल्याला या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांना केलेलं आहे. फक्त आपली जबाबदारी आहे, आपले वाहनं आपल्याला त्या ठिकाणी तिथं सुरक्षित न्यायचे आहेत. आणि खास करून मी माझ्या माता भगिनींना सुद्धा विनंती कराल, या दसरा मेळाव्याला मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सुद्धा या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आणि आपल्याला या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी मी गावगाड्यातील, शहरातील, खेड्यागावातील, तालुक्यातील सर्व गरजवंत मराठ्यांना विनंती करतोय, भावांनो आणि बहिणींनो, आपल्याला करोडोच्या संख्येने या ठिकाणी येणाऱ्या बारा ऑक्टोबरला यायचं आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी आवर्जून या दसरा मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं आणि या ऐतिहासिक क्षणाच्या या ठिकाणी आपण सर्वांनी साक्षीदार व्हावं, हीच आपल्या सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.